आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. येत्या 15 ऑगस्ट निमित्त हर घर तिरंगा अभियानात सहभागी होत संकेतस्थळावर तिरंग्यासोबतचा फोटो अपलोड करावा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे. पंतप्रधानांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 112वा भाग होता. हर घर तिरंगा हे अभियान तिरंग्याचा गौरव करणारा उत्सवच झाला असल्याचं ते म्हणाले. स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या भाषणासाठी दरवर्षीप्रमाणेच यंदाही नागरिकांनी MyGov किंवा नमो ॲपवर सूचना पाठवण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यापैकी जास्तीत जास्त सूचनांचा आपण स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात समावेश करू, असं ते म्हणाले. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर 2 दिवसांच्या जपान दौऱ्यासाठी आज सकाळी टोकियो इथं पोहोचले. जयशंकर यांनी एदोगावा इथल्या फ्रीडम प्लाझा इथं महात्मा गांधींच्या पुतळ्याचं अनावरण केलं. गांधीजींचा शांततेचा संदेश आजही तितकाच कालसुसंगत असल्याचं प्रतिपादन जयशंकर यांनी यावेळी बोलताना केलं. जपानचे परराष्ट्रमंत्री योको कामिकावा यांच्या निमंत्रणावरून उद्या होणाऱ्या क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत भाग घेण्यासाठी डॉक्टर जयशंकर जपानला गेले आहेत. इस्रायलच्या ताब्यात असलेल्या गोलन हाईट्स फुटबॉल मैदानावर झालेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात किमान 12 जणांचा मृत्यू झाला आहे. यामागे इराणचा पाठिंबा असलेल्या हेजबोल्ला या लेबननच्या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचा आरोप इस्रायलनं केला असून या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रातल्या एल्गार परिषद प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपींचा जामीन मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळला आहे. शोमा सेन, रोना विल्सन, सुधीर ढवळे, महेश राऊत आणि सुरेंद्र गडलिंग यांनी जामिनासाठी याचिका दाखल केली होती. या सर्वांना 2018 साली अटक करण्यात आली होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर प्राणीशास्त्र विभागात वर्मी कंपोस्टिंग युनिट स्थापन करण्यात आलं आहे. प्राणीशास्त्र विभागानं मागील आठवड्यात या विषयावर कार्यशाळा देखील आयोजित केली होती. या कार्यशाळेत डॉक्टर वैशाली बडवाईक यांनी विद्यार्थ्यांना समाज आणि शेतकऱ्यांमध्ये वर्मी कंपोस्टचा जैविक खत म्हणून उपयोगाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचं आवाहन केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.